विरोधकांना पराभव दिसू लागल्यामुळे ते मतदानाच्या टक्केवारीवर संशय घेत आहेत, अशी टीका उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली. ते काल छत्रपती संभाजीनगर इथं प्रसारमाध्यमांशी बोलत होते. सध्या राज्यात सर्वत्र उन्हाचं प्रमाण खूप आहे, त्यामुळे बऱ्याच ठिकाणी रात्री उशिरापर्यंत मतदान प्रक्रिया सुरू राहते. निवडणूक आयोगाच्या नियमानुसार रात्री सात वाजता मतदानाची टक्केवारी जाहीर करावी लागते, त्यामुळे अंदाजे आकडेवारी दिली जाते आणि नंतर दुसऱ्या दिवशी एकूण आकडेवारी जाहीर केली जाते. मात्र विरोधक निष्कारण टक्केवारीवर संशय घेत आहेत. याआधी त्यांनी ईव्हीएम मशीनवर देखील संशय घेतला, मात्र न्यायालयानंच याबाबतीत निर्वाळा दिला. आता पराभव झाल्यावर काहीतरी कारण लागेल म्हणून विरोधी पक्षातल्या नेत्यांनी आतापासूनच ओरड सुरू केली आहे, असं ते म्हणाले.
प्रत्येक निवडणुकीमध्ये पहिल्या दिवशी प्रोव्हिजनल आकडेवारी येते आणि त्याच्यानंतर दोन तीन दिवसांनी पूर्ण आकडेवारी येते. याचं कारण आपण बघू शकतो, ऊन खूप असल्यामुळे अनेक बूथवर रात्री नऊ वाजेपर्यंत, दहा वाजेपर्यंत मतदान होतं आणि त्यांना सात वाजता आकडेवारी जाहीर करावी लागते आणि त्यानंतर मग कालांतराने ती सगळी आकडेवारी अपडेट होते. मला असं वाटतं की आता याच्यावर आक्षेप घेणं, ईव्हीएमवर आक्षेप घेतला, सुप्रीम कोर्टाने तो फेटाळून लावला, आता हारल्यानंतर काय बोलायचं याची तयारी चाललेली आहे आणि म्हणून हा आक्षेप घेतला जातोय.
महायुती सरकारनं औरंगाबादचं नाव छत्रपती संभाजीनगर आणि उस्मानाबादचं नाव धाराशिव करण्याचा निर्णय घेतला, त्याला न्यायालयानं देखील आक्षेप घेतला नाही. जर कोणी लोकसभा निवडणूक आणि न्यायालयाच्या निर्णयाची सांगड घालत असेल तर तो न्यायालयाचा अवमान असेल, अशा शब्दात निवडणुकीच्या काळात न्यायालयाच्या निर्णयावर विरोधी नेत्यांच्या आरोपांवर फडणवीस यांनी प्रत्युत्तर दिलं. आमची निवडणूक शरद पवार यांच्या विरोधात नाही, मुळात ही निवडणूक नरेंद्र मोदी विरुद्ध राहुल गांधी अशी आहे. कारण सुप्रिया सुळे निवडून आल्या तर त्या राहुल गांधी यांच्या बाजूला असणार आहेत, तर सुनेत्राताई निवडून आल्या तर त्या मोदीजींसोबत असणार आहेत, त्यामुळेच त्या शरद पवार यांचा संबंध नाही, असं देखील फडणवीस यांनी सांगितलं.